Hello guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे पंधरा दिवस म्हटले तरी चालतील, त्याच्यानंतर मी ब्लॉग बनवते. आणि आज सोमवारी, त्याच्यामुळे स्टॉलला सुट्टी आणि घरात खूप जास्त काम पडले, भांडे वगैरे भरपूर पडलेत, पण ते इग्नोर करा कारण रोज स्टॉलचं काम असतं मला. मी रोज तीन वाजता उठते, त्याच्यानंतर स्टॉलवरती जाते, त्याच्यानंतर मग तिथून येऊस मला तीन ते चार वाजतात आणि फक्त दोन एक ते दीड तास झोप भेटते, परत रा रात्रीचं रुटीन ते उद्यासाठीचं चालू होतं. त्यामुळे घरातला राडा प्लीज इग्नोर करा. आणि मी तुम्हाला दाखवत आहे की घरामध्ये सुट्टीच्या दिवशी किती राडा आणि काय असतं. आणि आज सुट्टी आहे, पण आहोंची फरमाईश आहे की काहीतरी व्यवस्थित जेवण करायचं. आज मी प्रत्येक गोष्ट त्यांच्या म्हणण्यानुसार करणार आहे आणि त्यांच्यासाठी व्यवस्थित जेवण करणार आहे. कारण आता त्यांनी मला सांगितले शिरा कर, गोड शिरा कर, तर मी आज गोड शिरा करणार आहे. आणि दुपारचं जेवणात काय बनणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की कळणारच आहे. पण त्यांची फरमाईश पूर्ण करायला त्यांना काम तर करावं लागेल ना. चला त्यांना लावू कामाला.
तर मी काय केलेलं आहे, सगळा बाजार घेतला आणि त्यांच्यासमोर ठेवला आहे आणि त्यांना म्हटलं तर मी पटकन शिरा करते, तोपर्यंत तुम्ही निसून घ्या.
त्यांना मी एवढं पण सगळं निसायला लावणार आहे, त्याच्यानंतर मग त्यांना शिरा खायला मिळणार आहे. आणि दुपारचं जेवणासाठी बघू आपण त्यांना अजून काय काम देत नाही तोपर्यंत.
तर दुपारचं दुपारी बघताय ना, आत्ताच त्यांचं तोंड फुगलं होतं की मला एकट्यालाच निसायला लावलं. शिरा वगैरे त्यांना खायचा होता, मला तर काही खायचा नव्हता आणि मुलांना आवडत नाही आणि मलाही पण आवडत नाही, फक्त त्यांना आवडतं म्हणून म्हटलं चला लय दिवस झाले म्हणते शिरा करतं, ते आले की हॉलमध्ये मला पण काम सांगतात म्हणून मग मी गेले. आणि भांडे पहा केवढे पडले होते, पण आता इग्नोर करू आणि जाऊ किचनमध्ये. तर मी पहिलं केलं पाणी घेतलं आणि पिले, कारण इतकं जास्त ऊन आहे ना, उन्हामुळं खूप खूप वेळेस असं नाही का पाणी प्यायचं हे होतं नुसतं. आणि किचनमध्ये म्हटलं आता शिराला तर टाईम लागेल, सकाळपासून चहाही घेतला नव्हता, बाजारात जाऊन आलो सकाळी सहा वाजता आणि भांडे तर खूपच पडले होते, चहाला देखील टोप घासलेला नव्हता. मग मी एक टोप घासून घेतला चहाला आणि मस्त चहा ठेवला आणि दूध टाकायला गेले आणि असं होणारच नाही की माझ्याकडून दूध सांडणार नाही. आणि मग ते दूध सांडलं तर सांडलं, मग पुसायला गेले तर चटका बसला हाताला. आणि एवढंच नाही, फक्त गॅसवर नाही, सगळं किचनवर पण दूध सांडलं होतं. आणि मग सगळं पुसून वगैरे घेतलं. मग आमच्या दोघांना म्हटलं आधी चहा घेते आणि मग मस्त शिरा करते. त्यांना वाटलं शिराच करते, पण मी आधी चहा केला आणि पाव पण घेतला होता, तर मग मस्त चहा पाव खाल्ला आणि मग शिरा करायला घेतला. पण म्हटलं चला आता चहा घेतलायच आहे तर थोड्या वेळाने शिरा करेन, असं म्हणता म्हणता शिराला खूपच विलंब होत गेला. म्हटलं चला आता मिरच्या निसून घेते, कारण खूप जास्त मिरच्या होत्या स्टॉलवरच्या मिरच्या वगैरे तुम्हाला तर माहीतच आहे, मी सगळं एकसोबतच घेते आणि त्याच्यानंतर मग सगळं निसून ठेवायचं, निवडून ठेवायचं. ते जर एकदाच झालं ना एकसोबत तर मग थोडासा वेळ पण बचत होतो आणि पटकन कसं कामाला पण लवकर म्हणजे होऊन जाते. सकाळचे एक तर सकाळीच उठावं लागतं तीन साडेतीन वाजता, त्याच्यानंतर जर सकाळ सकाळी मिरच्या निसायच्या म्हटलं तर किती पण वेळ जातो. त्यामुळं एकदाच एकसोबत मिरच्या निसून घेतलं का ते पटकन होऊन पण जातं आणि डोक्याला ताण पण राहत नाही.
तर मला बोलले शिरा झाला का नाही, म्हटलं नाही काय शिरा होतोयच आता, एवढ्या मिर एवढ्या मिरच्या निसून झाला की लगेच शिरा बनवते. पण मी आधी काय केलं, सगळ्या मिरच्या निसून घेतल्या आणि बाकीचं त्यांना सगळं ते तर करतच होतं ऑलरेडी, कारण त्यांना शिरा खायचा होता. आणि त्या कढीपत्ता निसत होते, नेसता नेसता मला देत होते, म्हणे बघ फुल. म्हटलं खरं खरं फुल तर काही तुम्ही कधी दिलेलं नाही, चला कढीपत्त्याचं काय ना ते तर फुल तर फुल घे म्हणे, कोणतं का असं ना पण घे. घेतलं आणि स्वस्तात मस्त मला खुश केलं, पण मी काही खुश झाले नाही. मी आले माझी किचनमध्ये आणि लागले इथं स्टंट मारायला, पण तो काय मला जमला नाही आणि दिला मी ठेवून. पण परत माझं इथं कारस्थान चालूच होतं, पण मी त्यांचं दिलं ठेवून आणि घेतलं शिरा करायला. म्हटलं आता ना शिरा करता करता दुपार व्हायची वेळ आली, तर पटकन शिरा करून देते, नाही तर मला बडबड चालू आहे. तर मी शिरा आणला, शिरा करायला नाही का काजू बदामचं पॅकेट घेतलं होतं आणि इतकं म्हणजे इतकं त्याच्यामध्ये सगळे मनुक्या, पाच ते सहा मनुके असतील, दोन काजू ते पण मधून चिरलेले आणि एकच छोटासा बदाम होता, ते तुम्हाला मी दाखवत होते. तोपर्यंत म्हटलं हॉलमध्ये चक्कर मारून घ्यावं. तर मस्तपैकी आहोंनी सगळं नेसून ठेवलं होतं. म्हटलं किती गुणी माझा नवरा, त्यांची तारीफ करून आली थोडीशी. आणि इथं शिरा करता करता असं कधी झालंच नाही माझ्याकडून की गॅस खराब होतोय की काय, कधीच स्वच्छ गॅस राहत नाही. शिरा केला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायला गेलं का इतकं वर येतं, अख्खा माझा गॅस खराब होऊन जातो. आणि त्यातच बंद जाऊ दे म्हटलं, एकदाच एकसोबत सगळं आवरून घ्यायचं. मग दुपारच्या जेवणाचा बेत करायला घेतला. दुपारी जेवणाला मी बनवली होती डाळ. आणि आज मी काय केलं, मोठ्या कुकरमध्ये सकाळी डाळ शिजवली होती ना, त्याच्यामध्ये एका टोपात तांदूळ टाकले, एका याच्यामध्ये डाळ टाकली. बघा याच्यामध्ये थोडीशीच होती डाळ, म्हटलं बघू थोडीशी डाळ करू आणि म्हटलं करून पाहावं जुगाड, कारण माझ्याकडे कुकरचे डबे नव्हते. तर म्हटलं याच्यामध्ये बघू टोपात टाकून होतंय की काय, आणि झालं होतं ते खरं तर. आणि म्हटलं चला एक दोन माणसाची डाळ पण झाली, गॅस पण बचत झाला आणि जेवण पण झालं. आणि त्याच्यानंतर म्हटलं नुसतं यानेच भागणार नाही, तर आपल्याला दुसरं पण काहीतरी करायला लागेल. तर मी तर मस्तपैकी बाजारातून वांगे घेऊन आले होते, एकदम ताजे होते. आणि मग वांग्याची म्हणलं थोडीशी नगरी पद्धतीने आपली भाजी करावी. माझी मम्मी खूप छान भाजी बनवायची वांग्याची, आणि मला खूपच जास्त, प्रत्येकाला आपल्या आपल्या आईच्या हातची चव खरंच न विसरणारी असते. आणि पण मी किती प्रयत्न केला तरी तिच्यासारखं तर काही होतच नाही, खूप मस्त बनवायची. तर मी इथं आमच्या नगर स्टाईलमध्ये बनवायला घेतलं होतं वांगं, आणि वांगे इकडे मी परतायला टाकले. तोपर्यंत मग मला चपात्या वगैरे पण करायचे होते, पण हे दोन्ही गॅस बिझी होते. आणि सकाळी स्टॉलवरती उभं राहून वगैरे पाय तर इतके दुखतच होते. म्हटलं चला पीठ मळून गॅलरीत जावं आणि मस्त तिथंच चपात्या करावं. तर त्यात त्यांचा आहोंचा आमचा आवाज आला की शेंगा आणल्या आहेत ना बाजारातून, तर त्या जरा भाजून द्या. म्हटलं ठीक आहे चला, त्यांना शेंगा वगैरे भाजून देते, तेवढा टाईमपास त्यांचा, नाही तर परत मला म्हणशील झालं का नाही जेवण, झालं का नाही जेवण.
त्याच्यापेक्षा तोपर्यंत शेंगा खातील, माझं जेवण होईल. इथं माझा मस्त मसाला रेडी झाला होता, वांग्यामध्ये टाकला होता आणि वांगे एकदम छान फ्राय झाले होते, अर्धे फ्राय झाले होते. मग मसाला टाकला होता मी आणि वांगं पहा इथं किती छान दिसतं. खरं तर मला अजूनपर्यंत त्याची चव माझ्या जिभेवरती आणि इतकं सुंदर झालं होतं ना वांगं, खरंच लय मस्त झालं होतं. मी गॅलरीतच चपात्या करायला घेतल्या आणि सगळा व्हिडिओ बनवून झाला होता नेमका, आणि कसं काय काय माहिती डिलीट झाला, त्याच्यामुळे पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवलाच आला नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला निवासन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तो. तर thank you for watching, भेटू नेक्स्ट.